मुदखेड तालुक्यातील Universal English School and Junior कॉलेजच्या विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी शालेय बस ही बारड रोडवरील बसेश्वर चौकात थांबली होती. त्याचवेळी बारडकडून येणाऱ्या रिकाम्या वाळूच्या टिप्परने MH 26 AD 1168 ही निष्काळजीपणे आणि भरधाव वेगाने शालेय बसला MH 20 DD 105 ला जोरदार धडक दिली. या धडकेत बसमधील विद्यार्थी घाबरलेत. काहींनी किंचाळ्या फोडल्यात आणि परिसरात एकच हल्लकल्लोळ माजला. बसमध्ये सुमारे 40 विद्यार्थी होते, ज्यामध्ये लहान मुले मुलींचा समावेश होता. धडकेनंतर टिप्पर चालक घटनास्थळावरून पसार होण्याचा प्रयत्न करीत होता. मात्र घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्परतेने टिप्पर अडवून पोलिसांना कळवले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण व पोलीस कर्मचारी बलबरसिंग ठाकूर, शिनगारपुतळे यांनी घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थ्यांची चौकशी केली. विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे शाळेत पाठविण्यात आले. बस चालक पंडित राठोड यांच्या हाताला किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्या तक्रारीवरून मुदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुदैवाने विद्यार्थ्यांचे जीव वाचलेत, अन्यथा निष्काळजी वाहन चालकामुळे मोठी दुर्घटना घडली असती.